ताज्या बातम्यांसाठी महान करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा करावी स्कॉलरशिप परीक्षेत जात श्रेष्ठ प्रश्नावर संताप समविचार संघटनेचा निषेध यवतमाळ जिल्हा परिषदेमार्फत घेण्यात आलेल्या आठवी स्कॉलरशिप परीक्षेत कोणती जात श्रेष्ठ आहे असा असंवैधानिक व जातीय द्वेषाला प्रोत्साहन देणारा प्रश्न विचारल्याच्या निषेधार्थ समविचारी संघटना यांच्या वतीने ईश्वरपूर तहसील कार्यालयात निवेदन सादर करण्यात आलं या प्रश्नामुळे भारतीय संविधानातील कलम चौदा पंधरा एकवीस ए तसेच शालेय शिक्षण विभागाच्या मूल्याधिष्ठित शिक्षण धोरणाचा भंग झाल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला अल्पवयीन विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर जातीय विषारी विचारांचा परिणाम होत असल्याचंही संघटनेने नमूद केलं प्रश्नपत्रिका तयार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबन चौकशी प्रश्नपत्रिका मागे घेणं जबाबदारावर कठोर शिस्तभंगात्मक आणि कायदेशीर कारवाई परिषद कडून सार्वजनिक माफीची मागणी करण्यात आली कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडो असा इशाराही संघटनेने केला आहे यावेळी ईश्वरपूर येथील समविचार संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते निपसाठी हारून नालबंद ईश्वरपूर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा लोकराजा छत्रपती शाहू महाराजांचा आज आम्ही इस्लामपूर तहसीलदार यांना यवतमाळ जिल्हा या ठिकाणी ज्या एक प्रश्नपत्रिका सेट केली आणि त्या प्रश्नपत्रिकेमध्ये जातुवर्ण्याची व्यवस्था जातीवरन प्रश्न, प्रश्न विचारला गेलेला आहे त्यामध्ये कोणती जात श्रेष्ठ या दरम्यान एक कॉलम त्यांनी टाकला आणि विद्यार्थ्यांना जात हा शब्द सातत्यानं बिंबवण बिंबवण्याचा आहे भीम्बोन, महाराष्ट्र शासनाचा प्रयत्न चालू झालेला आहे यासाठी निषेध म्हणून आणि या यवतमाळ शाळेची संपूर्ण चौकशी व्हावी जेणे कोणी हे मास्टर माइंड असतील त्यांना तात त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी विशेषतः भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जात संघ संविधान हे लिहिलेलं आहे आणि या ह्याच्यामध्ये विशेषतः माणसाच्या कोणत्याही वर्णावरनं जात ही श्रेष्ठ ठरत नाही माणसाच्या कर्तृत्वावरनं जात श्रेष्ठ ठरते असं जर असते जातीवरनं जर सगळं महाराष्ट्र आणि देश चालत असेल तर बाबासाहेब आंबेडकर असतील अनेक मोठे मोठे व्यक्ती असतील हे जाती जातीच्या पलीकडे जाऊन यांनी लोक कल्याणासाठी काम केलेलं आहे म्हणून या घटनेचा निषेध करण्यासाठी समविचारी सर्व संघटना इथं आम्ही एकत्र आलो आणि मान्य तहसीलदार साहेब यांना आज निवेदन दिलेलं आहे त्यांनी तात तात्काळ या घटनेचा सर्व विभागाला त्यांनी कळवावं असे या ठिकाणी विनंती केली तसेच या तहसीलदार कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा महात्मा गांधी महात्मा फुले यांचं कोणतेही तस्वीर न लावता नुसतं सर्व रिकाम ठेवलेलं आहे त्याचाही या घटनेचा मी या ठिकाणी निषेध करतो तहसीलदार मॅडम असतील त्यांनी तातडीनं आपल्या आपल्या ऑफिसमध्ये या महामानवाचे फोटो तातडीने लावावेत अशी एक या ठिकाणी विनंती करतो व थांबतो जय भीम जय महाराष्ट्र